आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग. विषय नशा करते नाश. व्यसन मग दारू, सुल्फा, अफीम, हेरॉईन इत्यादी कशाचेही करत असाल हे तुमच्या सर्वनाशाचे कारण बनेल. नशा सर्वप्रथम तर मनुष्यास राक्षस बनविते, नंतर शरीराचा नाश करते. शरीराचे चार महत्त्वपूर्ण अवयव आहेत. एक फुफ्फुसे, दोन यकृत म्हणजे लिव्हर, तीन मूत्रपिंड म्हणजे किडनी, चार हृदय. दारू सर्वप्रथम या चारही अवयवांना खराब करते. गांजा म्हणजे चरस मेंदूला पूर्णपणे नष्ट करतो. हेरॉईन दारूपेक्षाही अधिक शरीर खिळखिळे करते. अफूमुळे शरीर अशक्त होते, आपली कार्यप्रणाली सोडून देते. अफूच्या प्रभावाने चालू लागते, रक्त दूषित होते. यामुळे यांना तर गाव नगरात देखील ठेवू नये. घराची तर गोष्ट काय, सेवन करण्याचा तर विचारही करू नये. एक व्यक्ती दिल्ली पालम विमानतळावर नोकरी करत होता. सन एकोणीसशे सत्त्याण्णवची घटना आहे. त्यावेळी त्याचा पगार बारा हजार रुपये महिना होता. दिल्लीतील एका गावात हा दास म्हणजे रामपाल दास सत्संग करण्यासाठी गेला. तिथे एक वृद्धा आपल्या तीन नातींसह सत्संग असणाऱ्या घरात आली, जी नात्याने सत्संग आयोजकाची चुलती होती. ती गावाच्या बाहेरील क्षेत्रात प्लॉटमध्ये घर बांधून राहत होती. तो मुलगा देखील तिचाच होता, जो दिल्ली विमानतळावर नोकर होता. खूप दारू प्यायचा, घराचा कबाडखाना करून ठेवला होता. पत्नी आणि मुलांना मारहाण करायचा, कारण त्याने रोज दारू पिऊन येणे, पत्नीने विरोध करायचा, रोजचेच महाभारत होते. पत्नी मुलांना सोडून आपल्या आईच्या घरी निघून गेली. आजीने मुलांना सांभाळले. नंतर स्वतः जाऊन आपल्या सुनेला समजावून शांत करून आणले. त्या रात्री ती वृद्धा आपली सून तसेच नातींसह आली होती, कारण स्वतःच्या मोठ्या दिराच्या घरी सत्संग होता म्हणून यावे लागले. सत्संगामध्ये प्रत्येक मुद्द्यावर व्याख्यान द्यावे लागते. सुरुवातीला परमात्म्याची भक्ती केल्याने लाभ तसेच न केल्याने हानी जी संपूर्ण विस्तार करून सांगितली जाते. त्या दिवशी तो दारुडा अगोदर घरी आला. घरी कोणीच भेटले नाही तर काही वेळ घरीच बसला. नंतर एका शेजाऱ्याने सांगितले की तुमची आई तुमच्या मोठ्या काकांच्या घरी पूर्ण कुटुंबाला घेऊन गेली आहे. त्यांच्याकडे सत्संग होत आहे, सगळ्यांना तिथे भोजन आहे. परमात्म्याची कृपा झाली, तो देखील सत्संगला गेला आणि सर्वात मागे बसला, कारण दारू प्यायलेला होता. सत्संग वचन.
सत्संगमध्ये सांगितले गेले की मानव जन्म प्राप्त करून जी व्यक्ती शुभकर्म करत नाही तर त्याचे भविष्य नरक बनते. जो व्यसन करतो त्याचे वर्तमान तसेच भविष्य दोन्ही नरकच असतात. व्यसन मनुष्यासाठी नाही, ते तर मनुष्याला राक्षस बनवते. ज्या व्यक्ती पूर्वजन्मातील पुण्यकर्मी आहेत त्यांना या जन्मी त्या शुभकर्मांचे प्रतिफळ म्हणून उत्तम नोकरी मिळाली आहे वा चांगला व्यवसाय आहे. जर वर्तमानात शुभकर्म, भक्ती व दानधर्म केले नाहीत तर भविष्यातील जन्मांमध्ये गाढव, कुत्रा, डुक्कर, बैल बनून धक्के व घाण खाईल. जसे मानवी जीवनात म्हणजे स्त्री पुरुष पूर्वीच्या शुभकर्मानुसार उत्तम भोजन मिळाले आहे, चांगले मानव शरीर मिळाले आहे, वाटेल तेव्हा जेवण करा, तहान लागली पाणी प्या, इच्छा झाली तर चहा दूध प्या, फळे तसेच मेवा म्हणजे काजू बदाम खा. जर पूर्ण गुरु करून अंतःकरणापासून भक्ती, सत्संग सेवा, दानधर्म केला नाही तर पुढच्या जन्मी गाढव, बैल, कुत्रा बनून दुर्दशेला प्राप्त व्हाल. वेळेवर ना जेवण मिळेल ना पाणी, ना कोणत्या थंडी गरमीपासून डास माशापासून वाचण्याचे साधन असेल. मानवी जीवनात तर मच्छरदाणी ऑल आउटने संरक्षण करून घेतात. उष्णतेपासून वाचण्याचे उपाय शोधले आहेत, परंतु जेव्हा पशु बनाल तेव्हा काय मिळेल? संत गरीबदासजी यांनी परमेश्वर कबीरजी यांच्याकडून प्राप्त ज्ञान याप्रमाणे सांगितले आहे. गरीब नरसेती तू पशुवा कीजे, कधा बैल बनाई, छप्पन भोग कहा मन बोरे, कुरडी चरणे जाई. भावार्थ, मानव शरीर सोडल्यानंतर भक्तिहीन आणि शुभकर्महीन होऊन जीव गाढव, बैल इत्यादींच्या योनी प्राप्त करेल. मग मानव शरीराचा आहार मिळणार नाही. गाढव होऊन उकिरड्यावर म्हणजे कचऱ्याच्या ढिगावर घाण खाईल. बैल झाल्यावर नाकात वेसण म्हणजे एक दोरी टाकली जाईल. दोरीने बांधलेला राहील. ना तहान लागल्यावर पाणी पिऊ शकेल, ना भूक लागल्यावर जेवण घेऊ शकेल. माशी डास यापासून बचावासाठी एक शेपूट असेल, तिलाच कूलर समजा, पंखा किंवा मच्छरदाणी समजा. ज्या जीवांचे अधिक पापकर्म असतात पशु जीवनात त्यांची शेपूट सुद्धा तुटते. एक दीड फुटाचा दांडका शिल्लक राहतो, तोच फिरवत राहतो. एका बैलाच्या मागच्या पायाच्या खुरात मधोमध जवळपास दीड इंच मोठा खिळा घुसला. चालल्यामुळे आणखी खोल गेला. बैल पायाने लंगडू लागला. नांगर चालवणाऱ्याला वाटले की लचकला असेल, नसेवर नस चढली असेल, चालण्याने ठीक होईल.
पुष्कळ वेळा असे होते की बैलाची नसेवर नस चढली की बैल चालता चालताच बरा व्हायचा. परंतु यावेळी असे झाले नाही. दिवसभर बैलाने नांगरणी केली. घराजवळ येईपर्यंत जमिनीवर पाय टेकवणे देखील अवघड झाले. हळुवारपणे चालू शकत होता. घरी येताच बसला. चाराही खाल्ला नाही. डोळ्यातून अश्रू येत होते, कारण त्रास खूप होता. सकाळी बैल उठलाच नाही, पडून राहिला. पायावर खूप सूज होती. गावातून पशुवैद्य बोलावला. जुन्या काळातील गोष्ट आहे. त्यावेळी असेच उपचार होत असत. डॉक्टरने पाहून सांगितले की याच्या गुडघ्याला गठिया आहे. जुना गूळ कुटून मऊ करून पट्टी बांधा, ठीक होईल. खिळा गेला होता खुरात, म्हणजे पायाच्या तळव्यात. इलाज चालला होता गुडघ्याचा. जवळपास एक महिना असे चालले. एक दिवस घरातील माणसाने पाहिले की बैलाच्या पायाच्या तळव्यातून म्हणजे खुरातून पू बाहेर येत आहे. त्याला साफ केल्यावर कळाले की खिळा घुसला आहे. कुठल्या तरी अवजाराने खिळा काढला तेव्हा एका आठवड्यात बैल बरा झाला. पोटभर चारा खाल्ला, पाणी प्यायला. विचार करा, जेव्हा हा प्राणी मानव शरीरात होता तेव्हा त्याने स्वप्नात देखील विचार केला नसेल की एक दिवस मी बैल देखील बनेल. आता बोलून सुद्धा सांगू शकत नव्हता की कुठे दुखत आहे. कबीरजी यांनी म्हटले आहे की कबीर जिव्हा तो वोहे भली जो रटै हरिनाम, ना तो काट के फेक दियो मुख में भलो ना चाम. भावार्थ, जसे जीभ शरीराचा अतिशय महत्त्वपूर्ण अवयव आहे, जर तिचा परमात्मा यांचे गुणगान व नामस्मरणासाठी उपयोग केला जात नसेल तर व्यर्थ आहे. कारण या तोंडाने कोणी कोणाला अपशब्द बोलून पाप करतो. शक्तिशाली माणूस दुबळ्याला चुकीचे बोलतो, ज्यामुळे त्याचा आत्मा रडतो, शाप देतो. बोलून दाखवू शकत नाही, कारण मार देखील मिळू शकतो. हे पाप आहे. मग कोणाची निंदा करून, कोणाची खोटी साक्ष देऊन, कोणाला व्यापारात खोटे बोलून फसवून अनेक प्रकारचे पाप मानव आपल्या जिभेने करीत असतो. परमेश्वर कबीरजी यांनी सांगितले आहे की जर जिभेचा सदुपयोग करत नसाल, म्हणजेच शुभवचन, शीतलवाणी, परमात्मा यांचे गुणगान म्हणजे चर्चा करणे, धार्मिक सद्ग्रंथांचे पाठपठण आणि भगवंताच्या नामाचा जप सुमिरण जिभेने करीत नसाल तर तिला कापून फेकून द्या. निव्वळ पाप जमा करत आहात. जीभ कापण्यास सांगणे हे केवळ उदाहरण आहे, जे सावध करण्यासाठी आहे. कुठे जीभ कापून फेकून देऊ नका. आपले शुभकर्म, शुभ वचन म्हणजे वाणी चालू करा. जर राम नाम व गुणगान करत नसाल तर पवित्र मुखात ही जिभेची चामडी ठेवणे चांगले नाही.
मानवी शरीर प्राप्त केलेल्या प्राण्याला वर्तमानात म्हणजे सन एकोणीसशे सत्तर पासून विशेष सुविधा उपलब्ध आहेत, ज्या कारणाने दिवसेंदिवस परमात्मा यांच्यापासून दूर होत जात आहे. तेवढ्याच गतीने माणसाची दुःखे जवळ येत आहेत. आर्थिक स्थितीत प्रगती आहे, परंतु मानसिक शांती संपली आहे. व्यसनाधीनता याचे मुख्य कारण आहे. एकाचे वडील नोकरीवर गेले आहेत. मुलांना आशा असते की वडील येताना काही गरजेच्या वस्तू घेऊन येतील. वडील येतात तेव्हा छोटी छोटी मुले पळत येऊन बिलगतात, प्रेम मिळवतात. ज्या मुलांचे वडील व्यसन करतात त्यांच्या घरांमध्ये भांडण होणे स्वाभाविक आहे. मुले घाबरलेली राहतात. त्यांचा मानसिक विकास व शारीरिक विकास दोन्हीही होऊ शकत नाही. ते घर नरकासमान होते. आज जे दारू पिऊन मस्त आहेत त्यांची इज्जत समाजात देखील होत नाही. पुढील जन्मात तो मनुष्य कुत्रा बनेल, विष्ठा खाईल, घाणेरड्या गटारातील पाणी पिणार, मग पशुपक्षी होऊन कष्टच कष्ट सोसेल. म्हणून सर्व व्यसने आणि वाईट सवयींचा त्याग करून माणसासारखे आयुष्य जगा. सभ्य समाजालाही सुखाने जगू द्या. एक दारुडा अनेक व्यक्तींचा आत्मा दुखवत असतो. पत्नीचा, पत्नीचे आई वडील, भाऊ बहिणींचा, आपले आई वडील, मुलांचा, भाऊ इत्यादींचा. केवळ एका तासाच्या नशेने पैशांचा नाश, इज्जतीचा नाश, घरातील पूर्ण कुटुंबाच्या शांतीचा नाश केला. काय तो मनुष्य भविष्यात सुखी होऊ शकतो? कधीच नाही. नरकासारखे जीवन जगेल. यामुळे विचार करायला हवा, वाईट सवयी लगेच सोडल्या पाहिजेत. प्रश्न, कोणी पाहिले आहे की पुढल्या जन्मी काय होणार आहे? उत्तर, उदाहरणासाठी एकदा एक आंधळा माणूस जंगलाकडे जात होता. पुढे एक सज्जन माणूस उभा होता. तो म्हणाला, हे सूरदासजी, इकडे जाऊ नका. हा रस्ता भयंकर जंगलात जातो. हिंस्र सिंह, चित्ते इत्यादी जनावरे राहतात. तुम्ही परत जा. जर आंधळ्याने नशा केली नसेल तर तो लगेच परत वळेल. जर नशेत असेल तर म्हणेल की कोणी बघितले आहे की जंगलात भयंकर सिंह, चित्ते, साप इत्यादी प्राणी राहतात, आणि असे म्हणून तो आपल्या रस्त्याने पुढे जातो. विचार करा, आंधळ्याला दिसत नाही आणि डोळस व्यक्तीच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही, तर त्याला कोणत्या पद्धतीने समजवायचे? जर ऐकत नसेल तर त्याची तीच अवस्था होईल जी डोळस व्यक्तीने सांगितली होती, सिंह मारून टाकेल.
याचप्रमाणे संतजन डोळे म्हणजे ज्ञानचक्षू असणारे आहेत. त्यांनी आम्हाला सांगितले आहे जे आधी वर्णन केले गेले आहे. आपण ज्ञाननेत्रहीन म्हणजे आंधळे आहोत. जर आपण संतांच्या शिकवण्यावर विश्वास ठेवून आपला मार्ग बदलला नाही तर तेच होईल जे आधी सांगितले गेले आहे. नरसे फिर पीछे तू पशुआ कीजै, गधा बैल बनाई, छप्पन भोग कहा मन बोरे, कुरडी चरणे जाई. काही व्यक्ती तर इथपर्यंत म्हणतात की जे होईल पाहता येईल. त्यांना निवेदन आहे की गाढव झाल्यावर तुम्ही काय पाहणार, नंतर तर कुंभार पाहिल. अशा प्रकारचे प्रवचन सत्संगात अवश्य ऐकवले जातात. तो दारुडा पण सत्संगात येऊन बसला, कारण घरी कोणीच नव्हते, कुलूप लागले होते. थोड्या वेळाने नशा उतरली आणि सगळा सत्संग ऐकावा लागला. त्या दिवसानंतर त्या माणसाने कधीही दारू प्यायली नाही आणि कोणतेच व्यसन केले नाही. दीक्षा घेतली, संपूर्ण कुटुंबाला पण दीक्षा देववली. आम्ही म्हणजे लेखक आणि सत्संगात सोबत गेलेले काही भक्त सकाळी गावाच्या बाहेर फेरफटका मारण्यासाठी गेलो तर रस्त्यात त्या व्यक्तीचे घर होते. गल्लीत त्याची आई उभी होती. ती म्हणाली, महाराजजी चहा पिऊन जा. गावातील भक्ताने सांगितले की यांच्या घरी अवश्य चला, हे कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. साधू संतांचे चरण लागल्यावर घर पवित्र होते. आम्ही सर्वजण त्यांच्या घरी गेलो. आम्ही एकूण पाच जण होतो. अंगणात खाट टाकलेली होती. मे महिना होता. झाडाची सावली होती. त्याची आई सुनेला म्हणाली की मुली चहा कर. त्या मुलीने चूल पेटवून चहाच्या भांड्यात पाणी टाकून चहा बनवायला सुरुवात केली. अर्ध्या तासाने आम्ही म्हणालो, चहा लवकर आणा, आम्हाला फिरायला जायचे आहे, नंतर दुसऱ्या गावात सत्संगासाठी जायचे आहे. परंतु तरीही ती मुलगी चहाच्या भांड्याखाली आग पेटवत होती. परत सांगितले तर ती रडायला लागली. गावातील भक्त उठून पाहायला गेला तर तेव्हा कळाले की घरात ना साखर आहे, ना चहापत्ती आणि ना दूध आहे. त्या व्यक्तीची आई देखील रडायला लागली. म्हणाली, उद्ध्वस्त झालेलो आहोत महाराज, वाचवू शकत असाल तर वाचवा. ती व्यक्ती नामदीक्षा घेऊन वेळेवर आपल्या कामावर निघून गेली होती. काही दिवसानंतर आम्ही दिल्लीमधीलच पंजाब खोड गावात सत्संग करत होतो. तेथे ती व्यक्ती आपली आई, पत्नी आणि तीनही मुलींना कारमध्ये बसवून सत्संगात घेऊन आली.
अगोदर एक तुटकी फुटकी मोटारसायकल होती. सगळ्या मुलींनी सुंदर कपडे घातले होते. मुली सांगत होत्या की वडील आता आईशी कधीही भांडत नाहीत. सर्व पगार आजीच्या हातात देतात. आम्ही तर स्वर्गात राहू लागलो. आजी म्हणाल्या, त्या दिवशी आपले असे दर्शन झाले, आमचे उद्ध्वस्त झालेले घर आता संपन्न झाले. मी म्हणालो, माई, तुझा मुलगा वाईट नव्हता, त्याने हे चांगले विचार कधी ऐकलेच नव्हते. जर पूर्वीच हे विचार ऐकायला मिळाले असते तर त्याने हा वाईटपणा केलाच नसता. ही सर्व परमेश्वर कबीरजी यांची कृपा आहे. तो त्या दिवशी या सत्संगात आला आणि त्याच्या आत्म्यावर साचलेला मळ साफ झाला. तुमचे कुटुंब नरकातून निघून स्वर्गात निवास करत आहे. परमात्मा यांच्या मर्यादेत राहा, कधी कष्ट येणार नाहीत. भक्ती करत राहा, अनेक पिढ्यांचा उद्धार होईल. अशा प्रकारे सत्संगामुळे माणसाचा उद्धार होऊन जगात शांती, आपसात प्रेम वाढते. सत्संग विचार अवश्य ऐकत चला आणि कृपया ऐका याच पुस्तकातील विषय भक्ती मर्यादामध्ये.